नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक चाळीस, शंखचूडाचा वध. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, आपल्या सेनेचा भीषण संहार आणि आपल्या प्राणप्रिय वीरांना काळाच्या दाढेत जाताना पाहून शंखचूडाला भयंकर संताप आला. तो युद्धाच्या आवेशाने उभा राहिला. त्याने शिवजींना ललकारले आणि म्हणाला, महादेव, माझ्या सैन्याचा विनाश करण्यात काय पुरुषार्थ आहे? तुम्ही माझ्याशी युद्ध करा. तो शिवजींच्या समोर येऊन उभा राहिला. त्यांच्यावर अनेक दिव्य अस्त्रे सोडली, अविश्रांत शरवृष्टी केली. मग तो अदृश्य होऊन आपल्या मायेने सर्वांना भयभीत करू लागला. देवांनाही त्याच्या मायेचा थांग लागला नाही. शिवजी मात्र सावध होते. त्यांनी महादिव्य महेश्वर अस्त्राने त्याची आसुरी माया क्षणार्धात नष्ट केली. त्या अस्त्राने दानवराजाच्या सर्व दिव्य अस्त्रांना निष्प्रभ करून टाकले. मग महाबली शिवप्रभूंनी त्याच्या वधासाठी एक महातेजस्वी आणि ज्याचे निवारण होऊ शकत नाही असा त्रिशूळ धारण केला. तोच आकाशवाणी झाली, हे शंकर, हा त्रिशूळ शंखचूडावर सोडू नका. तुम्ही संपूर्ण ब्रह्मांडाला नष्ट करू शकता, तेथे याची काय कथा? पण वेदांची मर्यादा राखणे हेही तुमचे कर्तव्य आहे. जोपर्यंत या दैत्यराजापाशी श्री विष्णूंचे परम कवच आहे आणि जोपर्यंत त्याची पत्नी पतिव्रता आहे तोपर्यंत त्याला जरा व मृत्यू येणार नाही असा ब्रह्माजींचा त्याला वर आहे. त्याचे वचन तुम्ही खरे करा. ती नभोवाणी ऐकून शिवजी थांबले. त्यांनी सर्व बाबींचा नीट विचार केला. या संदर्भात श्रीहरींना योग्य त्या आज्ञा दिल्या. त्यानुसार श्रीहरी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन शंखचूडापाशी गेले. त्याने विप्राचा सन्मान केला. त्याला आगमनाचा हेतू विचारला. ब्राह्मण म्हणाला, महाराज, तुमचे औदार्य थोर आहे असे ऐकून मी मोठ्या अपेक्षेने तुमच्यापाशी आलो आहे. शंखचूड म्हणाला, तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे? ब्राह्मण म्हणाला, दैत्यराज, मी मागेन ती वस्तू देण्याचे तुम्ही मला वचन देत असाल तर माझ्या मागण्याला काही अर्थ आहे. शंखचूडाने तसे वचन दिले तेव्हा तो म्हणाला, महाराज, मला तुमचे कवच हवे आहे. सत्यभाषी देवेन दानवेंद्राने आपले प्राणप्रिय कवच त्या ब्राह्मणाला दिले. अशा प्रकारे श्रीहरींनी आपल्या मायेने शंखचूडाचे कवच हरण केले. ते कवच धारण करून आणि दैत्यराजाचे रूप घेऊन ते त्याच्या घरी गेले. त्यांनी देवकार्याच्या सिद्धीसाठी त्याच्या पत्नीचा तुलसीचा पातिव्रत भंग केला.
त्याच वेळेस युद्धभूमीवर भगवान शिवजींनी शंखचूडाला मारण्यासाठी विजय नावाचा त्रिशूळ धारण केला. त्याच्या प्रकाशाने दशदिशा उजळून निघाल्या. तो त्रिशूळ मध्यान्नीच्या कोट्यावधी सूर्यासमान दीप्तिमान, दुर्निर्वार, कधीही व्यर्थ न होणारा आणि महासंहारक होता. तो एक हजार धनुष्य लांबीचा आणि शंभर हात रुंदीचा होता. तो नित्यरूप स्वयंभू त्रिशूळ शिवजींच्या हातून निघाला. त्याने आकाशात जाऊन शंखचूडावर झेप घेतली. त्याला भस्मसात करून तो पुन्हा आकाशात गेला व तेथून शिवजींपाशी आला. शंखचूडाचा वध झाल्याबरोबर स्वर्गात दुधुंबी वाजू लागल्या. गंधर्व आणि किन्नर गाऊ लागले. अप्सरा आणि देव स्त्रिया नृत्य करू लागल्या. देव, ऋषी, मुनिजन प्रसन्न झाले. शिवजींवर फुलांचा वर्षाव होऊ लागला. श्रीहरी, ब्रह्माजी, इंद्रादिक श्रेष्ठी शिवस्तुती करू लागले. त्रैलोक्यात आनंदी आनंद झाला. शिवप्रभूंच्या कृपेने शंखचूड शापमुक्त झाला. पूर्व रूप श्रीकृष्णाच्या पार्षदाचे प्राप्त होऊन तो गोलोकी गेला. शंखचूडाच्या अस्थींपासून शंख निर्माण झाले. शिवजींशिवाय सर्व देवांना शंखाने पाणी देणे प्रशस्त मानू लागले. विशेषतः श्री विष्णू आणि लक्ष्मी यांना शंखातून दिलेले पाणी फारच प्रिय आहे. त्यांच्याशी संबंधित असलेल्यांनाही ते प्रिय आहे. शिवजींना मात्र ते आवडत नाही. असो, शंखचूडाला मारल्यानंतर शंकर वृषभारूढ झाले. स्कंद आणि गणपरिवारासह ते शिवलोकी गेले. त्यांच्या आज्ञेने श्रीहरी वैकुंठास गेले. देवही आनंदाने आपापल्या स्थानी गेले. महादैत्यांचा वध झाल्यामुळे जगामध्ये शांतता नांदू लागली. सर्व व्यवहार निर्विघ्नपणे पार पडू लागले. लोक व चराचरातील सर्व प्राणी मात्र सुखी झाले. आकाश निर्मळ झाले. पृथ्वीवर उत्तमोत्तम उत्सव व मंगल कार्य होऊ लागले. व्यासजी, शिवप्रभूंचे हे सुखकारक चरित्र मी तुम्हाला कथन केले. हे चरित्र सर्व दुःखांचे हरण करणारे, सर्व इष्ट कामना पूर्ण करणारे, सर्व विघ्नांचे निवारण करणारे, यशदायक, लक्ष्मीदायक आणि भक्तिमुक्तिदायक आहे. जो मनुष्य हे आख्यान नित्य श्रवण पठण करतो तो बुद्धिमान होतो. त्याला धन, धान्य, पुत्राधिक संतती प्राप्त होते. त्याला होणारे सर्व उपद्रव नष्ट होतात. शिवभक्ती वृद्धिंगत होते. शिवकृपेने त्याला परमज्ञान प्राप्त होते. अध्याय चाळीसावा समाप्त.
अध्याय क्रमांक एक्केचाळीस. तुलसीचा श्री विष्णूंना शाप. श्री गणेशाय नमः. व्यास सनत कुमारांना म्हणाले, हे विधिपुत्र, श्री विष्णूंनी शंखचूडाच्या पतिव्रता पत्नीला तुलसीला कशा प्रकारे धर्मभ्रष्ट केले ते सांगा. सनत कुमार म्हणाले, महर्षे, रणांगणामध्ये आकाशवाणी ऐकून शिवजींनी श्रीहरींना पुढील कार्याची प्रेरणा दिली. त्यांच्या आदेशानुसार श्री विष्णूंनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन शंखचूडाकडून त्याचे कवच मागून घेतले. एक कार्य सफल झाले होते. आता दुसरे महत्त्वाचे कार्य करायचे होते. त्यासाठी श्रीहरींनी शंखचूडाचे रूप धारण करून त्याच्या नगरात प्रवेश केला. दैत्य राजाचे आगमन झाले म्हणून द्वारपालांनी दुधुंबी वाजवल्या. लोकांनी त्यांचा जय जयकार केला. तो ध्वनी ऐकून तुलसीला फारच आनंद झाला. तिने झरोक्यातून राजमार्गाकडे पाहिले. आपला पती विजयी होऊन परत आला आहे हे पाहून तिने त्वरेने शृंगार केला. ब्राह्मणांना धन देऊन त्यांच्याकडून मंगलाचार करवले. श्रीहरी शंखचूडाच्या रूपाने रथातून उतरून तुलसीच्या मंदिरात प्रवेशले. आपल्या पतीला सुखरूप आलेला पाहून तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिची सर्व चिंता व हुरहुर नाहीशी झाली होती. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. तिने प्रसन्न मुखाने त्याचे स्वागत केले. त्याचे पाय धुवून त्याला नमस्कार केला. त्याला रत्नजडित सिंहासनावर बसवून मंगलाचार करवले. सुवासिक कापुरी विडा दिला. त्याच्याकडे प्रेमाने पाहिले व म्हणाली, नाथ, तुम्ही युद्धावरून परत आलात ही माझ्यासाठी मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. आज माझे जीवन खरोखरच सफल झाले. आता मला युद्धभूमीवरील सर्व वृत्तांत सांगा. भगवान शंकर हे सर्व देवांना पूजनीय, असंख्य विश्वे उत्पन्न करून त्यांच्या लीलया संहार करणारे, भक्तांसाठी सगुण साकार होणारे, निर्गुण निराकार कैलासवासी, गणांचे अधिपती, साक्षात परब्रह्म, त्रिदेवांचे निर्माते, जगाचे स्वामी, सत्पुरुषांचे परमगती, महापराक्रमी, महाबलवान, देवादिदेव आणि कैवल्यधाम आहेत. ते देवांची बाजू घेऊन तुमच्याशी युद्ध करायला आले होते. ते युद्ध खरोखरच अद्भुत झाले असणार, म्हणून मला त्याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता आहे. तसेच या युद्धात तुम्ही कसा विजय मिळवलात तेही सांगा. तिची जिज्ञासा जाणून शंखचूडाच्या रूपातील श्रीहरीने प्रसन्नतेने हसून म्हटले, प्रिये, मी रणांगणात गेलो तेव्हा तेथे मोठा कोलाहल झाला. देवदानवांचे भीषण युद्ध झाले. त्या संग्रामात देवांचे पारडे जड होऊन आपल्या वीरांना पराभवाची नामुष्की पत्करावी लागते की काय असा संभ्रम निर्माण झाला. त्यांना धीर देण्यासाठी मी स्वतः देवांशी युद्ध केले.
त्यामुळे दानवांचे मनोबल वाढले. आम्ही महापराक्रमाची शर्थ करून देवांना पळवून लावले. ते भयभीत होऊन शिवजींना शरण गेले. त्यांना सहाय्य करण्यासाठी शिवप्रभू स्वतः युद्धाला आले. मी त्यांना आव्हान दिले. आम्हा दोघांमध्ये प्रदीर्घकाळ युद्ध चालले. त्या रणधुमाळीत सर्व दानवांचा नाश झाला. देवसेनेचीही मोठी हानी झाली. सरते शेवटी ब्रह्माजींनी मध्यस्थी करून आमचे युद्ध थांबवले. आमच्यात समेट घडवून आणला. त्यांच्या सांगण्यावरून मी देवांचे अधिकार परत केले आणि आपल्या घरी आलो. शिवजी स्वस्थानी निघून गेले. आता सर्वत्र शांतता झाली आहे. त्यांचे बोलणे ऐकून तुलसी प्रसन्न झाली. ती निशंक होऊन त्यांच्याशी रममाण झाली. परंतु यथावकाश त्यांच्या प्रणयाचा आणि आकर्षणाचा निराळाच प्रकार पाहून तिला संशय येऊ लागला. हा शंखचूड नसून त्याच्या रूपात दुसराच कोणीतरी मायावी पुरुष आहे हे तिच्या लक्षात आले. ती अतिशय संतापली व म्हणाली, तू कोण आहेस हे मला कळलेच पाहिजे. तू मायावी रूप घेऊन मला भोगलेस, माझ्याशी कपट केलेस, माझ्या पातिव्रत्य धर्म भ्रष्ट केलास. या अपराधाला क्षमा नाही. मी तुला शाप देणार आहे. तत्पूर्वी तुझे खरे स्वरूप प्रकट कर. तेव्हा शापाच्या भयाने श्रीहरी आपल्या मूळ स्वरूपात प्रकट झाले. त्यांची ओळख पटताच तुळशीच्या संतापाला पारावार राहिला नाही. ती म्हणाली, विष्णू, तुम्ही हे दुष्कर्म केलेत. तुम्हाला दयामया आहे की नाही? माझे पातिव्रत्य भंग करून तुम्ही माझ्या पतीचाच वध केला आहे. लोक तुम्हाला दयासागर म्हणतात, पण तो त्यांचा भ्रम आहे. तुम्ही पाषाण हृदयी आहात. दुसऱ्याचा काहीही अपराध नसताना कोणी त्याला त्रास दिला तर त्याचे जन्माचे नुकसान केले तर काय भीषण परिणाम होतात हे जगाला कळलेच पाहिजे. म्हणून माझ्या शापाने तुम्ही पाषाण व्हाल. आपण धर्मभ्रष्ट झालो ही कल्पनाच त्या साध्वीला सहन होत नव्हती. ती रडू लागली, शोकार्त होऊन विलाप करू लागली. तिची अवस्था पाहून श्रीहरींना राहवले नाही. त्यांनी भगवान शिवजींचे स्मरण केले. ते तात्काळ प्रकट झाले. श्रीहरींनी त्यांना वंदन केले. तुळशीला रडताना पाहून शिवप्रभू म्हणाले, सती, तू रडू नकोस. हा सर्व कर्मभोग आहे. आपल्याला प्राप्त होणारे सुख दुःख हे आपल्याच बऱ्या वाईट कर्मांचे फल असते. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. त्यामुळे तुझ्या व श्रीहरींच्या दुःखाचे निवारण होऊन तुम्हाला सुख लाभेल. तू पूर्वी ज्या उद्देशाने तप केले होतेस त्याचे फल मिळण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून हा देह सोडून तू दिव्य देह धारण कर आणि नित्य श्रीहरींच्या संगतीत राहा. त्यांचा सहवास हेच तुझ्या तपाचे पुण्यफल आहे हे लक्षात घे. तू या देहाचा त्याग करताच त्याचे नदीत रूपांतर होईल. ती गंडकी नावाने प्रसिद्ध होईल.
पावन आणि पुण्यरूप म्हणून तिला विशेष मान्यता मिळेल. हे देवी, तू तुळशीचा वृक्ष होशील. माझ्या वरदानाने तुळशीला देवपूजेत महत्त्वाचे स्थान मिळेल. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तीनही लोकात तू श्रीहरींच्या समीप राहशील. वृक्षांची अधिष्ठात्री देवी होऊन वैकुंठात दिव्य रूपाने वास करशील. श्री विष्णूंबरोबर एकांतात क्रीडा करशील. तुझ्या शापाप्रमाणे श्रीहरी गंडकी नदीच्या तीरावर पाषाण रूपाने राहतील. तीक्ष्ण दातांचे कोट्यावधी कीटक त्या पाषाणाला भेदून त्याच्या तुकड्यांमध्ये चक्रे तयार करतील. अशा प्रकारे त्या पुण्यदायक शाळीग्राम शिळा होतील. त्यांच्यावरील चक्रांच्या फरकामुळे त्या लक्ष्मी किंवा नारायण म्हणून ओळखल्या जातील. हे साध्वी, तुझा आणि शाळीग्रामाचा संगम फार पुण्यकारक मानला जाईल. अर्थात जो मनुष्य देवघरात शाळीग्रामाची पूजा करून त्यास तुळस अर्पण करील तो पुण्यवान होईल. जो शाळीग्रामाचा आणि तुळशीचा वियोग करील, अर्थात शाळीग्रामावरून तुळस दूर करील, त्याला जन्मोजन्मी स्त्रीचा वियोग सहन करावा लागेल. जो महाज्ञानी पुरुष शाळीग्राम, शंख आणि तुळस एका स्थानी ठेवील तो विष्णूंना प्रिय होईल आणि जो त्यांचा वियोग करील तो भार्याहीन होऊन सात जन्म रोगग्रस्त राहील. त्यानंतर शिवमहाप्रभूंनी त्या दोघांनाही शाळीग्रामाचे व तुळशीचे महात्म्य सविस्तर वर्णन करून सांगितले आणि ते अंतर्धान पावले. त्यांचे कल्याणप्रद बोलणे ऐकून तुलसीचे दुःख खरोखरच नाहीसे झाले. तिला प्रसन्न वाटले. तो देह टाकून तिने दिव्य देह धारण केला. तिला घेऊन कमलापती वैकुंठास गेले. तिच्या पूर्व देहापासून गंडकी नदी उत्पन्न झाली. तिच्या दोन्ही तटावर श्रीहरी मनुष्यांना पुण्य प्रदान करणाऱ्या शिळांच्या रूपाने राहिले. त्या पाषाणांवर कीटक छिद्रे करतात. त्या छिद्रांनी छेद जाऊन त्या शिळा गंडकी नदीत पडतात. त्या फारच पुण्यदायक म्हणतात. ज्या शिळा आहेत त्या जागीच राहतात. त्यांना पिंगला म्हणतात. त्या मनुष्यांना तापदायक होतात. व्यासजी, अशा प्रकारे भगवान विष्णूंच्या महात्म्याने संयुक्त असलेले हे आख्यान अत्यंत पुण्यदायक असून भोग आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती करून देणारे आहे. अध्याय एक्केचाळीसावा समाप्त.